Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
बंधू आणि भगिनींनो, ठाणे, रायगड, मुंबई या परिसरात स्त्रियांना सुरक्षा देण्याचं, हुंडा नाकारण्याचं जे जीवनमूल्य इथल्या भूमिपुत्रांना दिलं, त्या एकवीरा आईला मी प्रथम वंदन करतो. आजच्या या सभेमध्ये आपण मोठ्या संख्येने आलात आणि ही सभा ऐतिहासिक होत आहे. मी मुद्दामी मुद्दामून आठवण करून देईन की इथल्या भूमिपुत्रांची उत्कर्षाची सुरुवात रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुरू केली. रयत हा शब्द वंचित या शब्दाच्या समानार्थी शब्द आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचंच काम पेशवाई नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर हा कायदा आम्हाला दिला आणि या कायद्याने आम्ही जमिनीचे मालक झालो. आणि म्हणून मी प्रत्येक सभेत सांगतो की आम्हाला राष्ट्र कोणी दिला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्यामुळे राष्ट्राविषयी कोणी बोलू पण नाही, तर तुमचं जे राष्ट्र आहे त्या राष्ट्रामध्ये सातबाऱ्याचा पत्ता नाही आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत असताना या रायगड जिल्ह्यातल्या या अतिशय भव्य सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी आदरणीय नारायण नागू पाटील यांचा मी अभिमानाने गौरव करेन आणि त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट दत्ता पाटील, पनवेलचे महान नेते दिबा पाटील साहेब यांचा मी उल्लेख करीन. आजच्या या सभेत एकोणीसशे बत्तीस ला झालेली पुनरावृत्ती पुन्हा एकदा होत आहे तिसऱ्या पिढीत. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आज इथे आलेले आहेत आणि पनवेल नगरीला या सगळ्या इतिहासाची आठवण त्यांनी करून दिलेली आहे. त्यांच्या सोबत असलेले सगळे मान्यवर, खरं म्हणजे प्रत्येकाचं नाव घ्यायला पाहिजे, पण माझी इच्छा आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी इथे प्रमुख भाषण आज करावं, म्हणून मी सगळ्यांची नावं न घेता इथल्या भूमिपुत्रांकडून आपणा सर्वांप्रती मी प्रचंड आदर व्यक्त करतो. खास करून आमचे जे मुस्लिम बांधव आहेत त्यांच्याबद्दल मी आदर व्यक्त करतो, कारण मुरुड, अलिबाग, पनवेल हा जो पट्टा आहे इथे आम्ही भाऊ भाऊ म्हणून राहतो आणि हीच लोकांना पडलेला प्रश्न आहे जगात सगळ्यामध्ये.
की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान इथे मांडलं आणि बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित समाजाला ज्या अतिशय कल्पकतेने भाऊ भाऊ म्हणून जोडलेलं आहे, ही जी किमिया आहे प्रेमाची, मैत्रीची, ही किमिया आज गाजते. लोक विचारतायत ही कोळी टोपी म्हणजे काय आहे? मी सांगतो ही कोळी टोपी जागतिक मैत्रीचं प्रतीक आहे. आम्ही जगाला जोडलेलं आहे. आम्ही इजिप्तला गेलो, आम्ही श्रीलंकेला गेलो, व्यापार केला आणि त्या टोपीला पुन्हा एकदा महत्व बाळासाहेब आंबेडकरांच्या सभेने दिलेलं आहे. नाहीतर हे तसं याला काय विशेष कोणी विचारत नव्हतं. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, आजची ही सभा जी लागलेली आहे त्याला जो आपण प्रतिसाद दिलेला आहे आणि या सभेला यशस्वी करण्यासाठी आताच दीपक दादांनी जे भाषण केलं ते खरं आहे की आमचे बांधव भारिप बहुजन महासंघाचे कार्यकर्ते आणि आपण सर्व यासाठी दान देणारे लोक यांनी जे कष्ट केलेले आहेत त्याचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभारी मानतो की तुमची शक्ती जी आहे ती शक्ती निश्चितच देशाला दिसायला लागलेली आहे. या सभेसाठी गोपीनाथ सोनवणे असतील, हरिश्चंद्र माळी असतील आणि त्यांचे अनेक सरकारी, मी सतत बघतोय की एवढी मोठी सभा इथे आपण लावायची आहे, याचा पसारा केवढा मोठा, याला पैसा किती लागेल आणि हा सगळा पैसा कष्टकरी लोकांचा पैसा आहे. त्या पैशाला मी अत्यंत आदरपूर्वक सॅल्यूट करतो, कारण या पैशाने जमीनदारांचा, पैसेवाल्यांचा गर्व संपवलेला आहे. आणि म्हणून हे जे पैसे आहेत हे घामाचे पैसे आहेत, हे घामाचे पैसे उद्याच सरकार सुद्धा बदलणार आहेत. बंधू आणि भगिनीनो, आजच्या सभेमध्ये राजाराम पाटील का उभे आहेत असा पत्रकारांनी मगाशीच प्रश्न केला. मी त्यांना सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला कुळ कायदा मागच्या सत्तर वर्षात गुंडाळून ठेवण्याचं काम इथल्या राज्यकर्त्यांनी केलं, इथल्या प्रशासनाने केलं. आणि म्हणून रायगड जिल्ह्यात झालेले हे कुळ कायद्याचं आंदोलन पनवेलपर्यंत पोहोचलं नाही, मुंबईपर्यंत पोहोचलं नाही. मुंबईत गेल्या वर्षी आम्ही कोळीवाड्यांच्या गावठाणांची मागणी केली तर गावठाणांची मागणी नाकारण्याचं काम इथल्या सरकारने केलं. त्यांनी झोपडपट्ट्या म्हटलं आमच्या लोकांना. मुंबईतल्या कोळ्यांचा प्रश्न ठाण्यातल्या आगऱ्यांना माहित नाही, नवी मुंबईच्या विमानतळाचा प्रश्न कोळीवाड्यांना माहित नाही. हा जो प्रकार आहे हा प्रकार फार भयानक होता. आणि मी लोकांना प्रत्येक ठिकाणी शब्द देत आलो की आपण जिथे राहतो ती जमीन आमची आहे आणि ती आम्ही जमीन मिळवल्याशिवाय राहणार नाही. परंतु हा शब्द ज्या हिमतीने मी दिला होता तो पुरा कसा करायचा आणि पुरा करण्याची ताकद आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिली आणि लाखांच्या सभेमध्ये हा विषय बोलता आला. आज सरकारला लाज वाटायला लागली. ज्या मुंबईतल्या आगरी कोळ्यांचे मटण, मांस, मासे, मीठ खाल्लं त्यांना तुम्ही सातबारा देऊ शकत नाही. हे तुमचं राजकारण.
आणि ह्या राजकारणाची कीव वाटली. खरं म्हणजे मी सामाजिक कार्यकर्ता, माझ्या समाजामध्ये अनेक आमदार अनेक खासदार झाले आणि हे एक आमदार खासदार आदरणीय दिबा पाटील, दत्ता पाटील, नारायण नागू पाटील, बाबासाहेब आंबेडकरांसारखं काम करत नाही, मग त्याच्यावर केवळ भाषण करत राहण्यापेक्षा तरुणांनी त्याला उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून विमानतळात काम करत असताना आमचे शिवक्रांती संघटनेचे कार्यकर्ते असतील, स्थानिक प्रकल्पग्रस्त असतील, नवी मुंबईचे कार्यकर्ते असतील, हे गावठाणासाठी काम करत होते, परंतु यातला आवाज इथे इथल्या इथे दाबला जात होता. हा प्रश्न विधानसभेत जात नव्हता, विधान परिषदेत जात नव्हता, लोकसभेत जायचा मार्गच बंद केलेला आहे. ज्या उरणमध्ये ओ एन जी सी आहे, जागतिक दर्जाची कंपनी आहे, नेव्ही आहे, नौदल आहे भारताचं, जागतिक दर्जाचं बंदर आहे, जे एन पी टी बंदर आहे, त्या बंदराचा एक रुपयाचा फायदा इथल्या तरुणांना होत नाही. इथला खासदार कुठला तर मावळचा, इथला आमदार तो प्रश्नच घेत नाही. तरुणांनी करायचं काय? ज्या समुद्रावर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून राज्य केलं, जागतिक दर्जाचे आम्ही व्यापारी, त्या समुद्रावर भराव टाकून इथे विमानतळ केला गेला आणि विमानतळाची जमीन फसवून फसवून घेतली गेली. परंतु दिबा पाटील साहेबांचा आदर्श घेऊन आम्ही आंदोलन चार वर्ष चालवलं. तिथल्या वडार बांधवांना, बौद्ध बांधवांना घरं देण्याचं काम आम्ही अजूनपर्यंत लावून धरलेलं आहे. धनगर बांधवांना घरं देण्याचं काम सुद्धा अजूनपर्यंत लावून धरलेलं आहे, अजून मिळाले नाहीत घरं. तिथल्या बौद्ध लेण्यांचं आंदोलन वाचवण्याचं आंदोलन आम्ही लावून धरलं. परवा मुंबईच्या गावठाणांचा प्रश्न असाच प्रलंबित राहिला. नवी मुंबईतल्या पंच्याण्णव गावांचा जमिनींचा अधिकार आम्ही देणार नाही असे कायदेतज्ञ सांगायला लागले. मी त्यांना सांगितलं, बाबांनो, या पनवेल नवी मुंबईला जमीन आगरी कोळी भंडाऱ्यांनी दिलेली आहे, आम्ही जमीन देणारे तुम्हाला आहोत. शहराच्या वाढलेल्या लोकसंख्येसाठी तुम्ही जमीन मागितली, आम्ही जमिनी दिल्या, आमची मिठागरं दिली, आमची भात शेती दिली, सगळं काही दिलं. आणि आज आमची घरं वाढलीत, आमची गावठाणं वाढलीत, आम्हाला जमीन पुन्हा परत पाहिजे, तर आमची घरं तुम्ही तोडायला लागलेत. हजारो पोलिसांना घेऊन घरं तोडायला लागलेत. क्रूर चेष्टा आणि अपमान आमच्या समाजात झाला. आणि मग ठरवलं की यांना उत्तर दिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आम्ही आहोत. दोन हजार वर्ष आम्ही समुद्र किनाऱ्यावर लढलोत, आम्हाला इथून कधी कोणी हटवलं नाही. आम्ही नाशिकला नाही गेलो, आम्ही पुण्याला नाही गेलो, आम्ही समुद्र काठीत राहिलो. आणि म्हणून आताची ही लढाई सामाजिक परिवर्तन, राजकीय परिवर्तन तर आहेच, पण दोन हजार वर्षापासून इथे राहणाऱ्या आगरी कोळ्यांच्या अस्मितेचा प्रश्न झालेला आहे. आणि त्या अस्मितेच्या आड जे जे कोणी येतील त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि बंधूंनो, या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने पैसे जमा केले, हा मंडप लावला, ही जिद्द आपल्यामध्ये ठेवा. केवळ पैसा असून श्रीमंती असून चालत नाही. आपली दिवसा ढवळ्या घरं पाडतायत, आपल्या मुलांना रेती काढली, रेती आमचा परंपरागत धंदा सगळीकडे तो चालतो, त्यांना चोर म्हटलं तुम्ही, रेती काढणाऱ्या मुलांना चोर म्हटलं.
मिठागरं आमची घेतलीत, गुजरातमध्ये मिठागरं चालू आहेत, गुजरातमध्ये रेती चालते, इकडची मिठागरं बंद केलीत. या रायगड जिल्ह्याला लुटण्याचं काम, थांबवण्याचं काम इथल्या आगरी कोळी कराडी बांधवांना करायचं आहे बंधूंनो. आणि आजची जी सभा आहे या सभेमध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी मुस्लिम बांधवांना आमच्या सोबत उभं केलं. बाळासाहेब स्वतः आहेत आणि म्हणून आता घाबरण्याचं कारण नाही. या देशातले समस्त मागासवर्गीय जे आज उभे राहिलेले आहेत या आपल्या हक्कांसाठी, घराच्या जमिनीच्या आरक्षणाच्या. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की सगळ्या जमिनी घेणाऱ्या इथल्या सरकारांनी सत्तर वर्षामध्ये आम्हाला गावठाणांचे सात बारे दिले नाहीत, आमची घरं पाडायचा प्रयत्न केलेला आहे. याच्यापेक्षा अपमान कुठला नसतो. मी तुम्हाला सांगतो, कावळ्याचं घरटं सुद्धा जर आपण पाडलं तर कावळा येऊन दुसऱ्याच्या डोक्यामध्ये घर तोडणाऱ्याच्या टोची मारतो. पण आपली घरं पाडत असताना आपण चिडत का नाही, आपण रागावत का नाही? संपूर्ण मीडियामध्ये चर्चा आहे, राजाराम पाटील बाळासाहेब आंबेडकर आदरणीय ओवैसी साहेबांच्या सोबत काय आहेत? हा काय प्रश्न झाला? अरे आमचं घर पाडलं तुम्ही, आमच्या बायका मुलांच्या डोळ्यातून अश्रू काढलेत, कुठला संयम ठेवायचा आम्ही? आणि कोण आहेत हे? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण देशातल्या लोकांना जमिनींचा अधिकार दिला त्यांचे नातू आहेत. आणि हे लोक जर आम्हाला आमच्या जमिनींचा अधिकार द्यायला आले असतील तर प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे की तुम्ही कुठे आहात. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, खास करून महिलांना विनंती करतो की हा आमच्या महिलांचा अपमान आहे. घर तुटलं की महिलांना जास्त त्रास होतो. आणि माझी विनंती आहे की हा विषय आमच्या आगरी कोळी कराडी महिलांना सांगा की केवळ न्यायालय असतील, कायदे असतील, आता निर्णय देऊ शकत नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुळ कायदा केला त्यावेळी कोणतेही पुरावे आमच्याकडे नव्हते, म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर. आज मी सांगतो, ज्या गावठाणामध्ये राहतो त्या गावठाणाच्या जागा आमच्या आहेत, मासे सुकवण्याच्या जागा आमच्या आहेत, बोटी लावायच्या जागाच्या आमच्या आहेत आणि समुद्रही आमचा आहे. आणि म्हणून समुद्राच्या सगळ्या नोकऱ्यांमध्ये तीस टक्के आरक्षण असावं. नौदलामध्ये आम्ही असलो पाहिजे, सागरी पोलिसांमध्ये आम्ही असलो पाहिजे. यासाठी तरुणांनी बदल आपल्यापासून करावा ही विनंती आपल्याला करतो. आणि निश्चितपणे सांगेन की भारतामध्ये आता परिवर्तन होतंय. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांची मनुस्मृतीची सत्ता संपुष्टात आणायची असेल तर O B C, S C, S T, मुस्लिम बांधव यांनी एकत्र येऊन ही सत्ता उलटी करायची आहे आणि ते काम तुम्हाला करायचं आहे. जय हिंद, Jaibheem.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.